नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारे sangank या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, सी पी यूचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहे A Central Program Unit, B Central Processing Unit, C Central Print Unit, D Control Program Unit. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Central Processing Unit. C P यूचा फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, एम एस वर्ड हे कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे? ऑप्शन आहे A operating system, B application software, C system software, D programming software. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B application software. M S Word हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, इंटरनेट कनेक्शनसाठी कोणता डिव्हाइस लागतो? ऑप्शन आहे A printer, B modem, C scanner, D speaker. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मॉडेम. इंटरनेट कनेक्शनसाठी मॉडेम हा डिव्हाइस लागतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, डाटा साठवण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? ऑप्शन आहे A keyboard, B mouse, C hard disk, D monitor. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हार्ड डिस्क. डाटा साठवण्यासाठी हार्ड डिस्क हे उपकरण वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, ईमेल म्हणजे काय? ऑप्शन आहे A electric mail, B electronic mail, C enterprise mail, D info mail. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल होय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
गुगल क्रोम काय आहे? ऑप्शन आहे A search engine, B operating system, C web browser, D programming language. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C web browser. Google Chrome web browser आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कंट्रोल प्लस सीचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए कट करणे, बी पेस्ट करणे, सी कॉपी करणे, डी सेव्ह करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कॉपी करणे. कंट्रोल प्लस सीचे कार्य कॉपी करणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन आहे A World Wide Web, B Wide Web World, C Web World Wide, D World Wide Web. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वर्ल्ड वाईड वेब. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. एक्सेलमध्ये पंक्ती, रो व स्तंभ, कॉलम यांच्या छेदाला काय म्हणतात? ऑप्शन आहे A cell, B box, C data, D table. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सेल. एक्सेलमध्ये पंक्ती, रो व स्तंभ, कॉलम यांच्या छेदाला सेल म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. माऊस हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? ऑप्शन आहे A output, B input, C processing, D software. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इनपुट. माऊस हे इनपुट या प्रकारचे उपकरण आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. पेन ड्राईव्ह काय प्रकारचे स्टोरेज डिव्हाइस आहे? ऑप्शन आहे A hard disk, B software, C flash memory, D optical drive. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C flash memory. Pen drive flash memory या प्रकारचे स्टोरेज डिव्हाइस आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
एम एस एक्सेलमध्ये एखादे सूत्र नेहमी कोणत्या चिन्हाने सुरू होते? ऑप्शन आहे A exclamatory, B is equal to, C hashtag, D plus. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B is equal to. M S एक्सेलमध्ये एखादे सूत्र नेहमी is equal to या चिन्हाने सुरू होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. डिलीट केलेली फाईल सर्वप्रथम कुठे जाते? ऑप्शन आहे A my computer, B desktop, C recycle bin, D documents. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रिसायकल बिन. डिलीट केलेली फाईल सर्वप्रथम रिसायकल बिनमध्ये जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. बीट म्हणजे काय? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए मोठी माहिती, बी छोटी युनिट ऑफ डेटा, सी एक प्रकारचा कीबोर्ड, डी एक प्रकारचा स्क्रीन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी छोटी युनिट ऑफ डेटा. बीट म्हणजे छोटी युनिट ऑफ डेटा. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. कंट्रोल प्लस व्हीचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे A cut, B copy, C paste, D save. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पेस्ट. कंट्रोल प्लस व्हीचे कार्य पेस्ट करणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पॉवर पॉईंटमध्ये सादरीकरणाला काय म्हणतात? ऑप्शन आहे A slide show, B animation, C documents, D table. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्लाइड शो. पॉवर पॉईंटमध्ये सादरीकरणाला स्लाइड शो म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. स्कॅनर हे कोणते उपकरण आहे? ऑप्शन आहे A output, B input, C storage, D processor. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इनपुट. स्कॅनर हे इनपुट या प्रकारचे उपकरण आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
इंटरनेट एक्सप्लोरर हे काय आहे? ऑप्शन आहे A operating system, B web browser, C hardware, D printer. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B web browser. Internet Explorer हे वेब ब्राउझर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. एम एस वर्डमध्ये नवीन फाईल तयार करण्यासाठी शॉर्टकट काय आहे? ऑप्शन आहे A control plus S, B control plus O, C control plus N, D control plus C. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कंट्रोल प्लस एन. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. यू आर एल म्हणजे काय? ऑप्शन आहे A Universal Resource Link, B Uniform Resource Locator, C Unique Result Locator, D Uniform Result Line. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी युनिफॉर्म रिसोर्स लोकॅटर. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.